साडेपाच वर्षाच्या स्केटिंगपटू शांभवी गोगावलेच्या नावावर अजून एक सुवर्णपदक. LXT skating स्पर्धेत पटकावले सुवर्णपदक. पुणे. स्केटिंग जगतातील सुप्रसिद्ध कोच तसेच LXT ब्रँडचे मालक उद्योजक कैलासवासी राहुल राणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेली स्केटिंग स्पर्धा रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी कासार साई मान येथे LXT skating ring ग्राउंडवर अतिशय उत्साहात पार पडली. पुणे तसेच परराज्यातून आलेले शेकडो स्केटिंगपटूंनी या स्पर्धेत भाग घेतला. यामध्ये सर्वात लहान गटात खेळणारी पुण्याची शांभवी अविनाश गोगावले, राहणार गुजर निंबाळकर वाडी, कात्रज, या 5.5 वर्षाच्या चिमुकलीने आपल्या बहारदार खेळाने उपस्थितांची मने जिंकली. स्पर्धक जास्त असल्यामुळे खेळात साहजिकच हीट करत दोन राऊंड खेळावे लागले. या दोन्ही राऊंडमध्ये शांभवीने इतर स्पर्धकांपासून कमालीचे अंतर ठेवून दोन्ही राऊंडला प्रथम येऊन सुवर्णपदकावर आपली नावाची मोहर लावली. अंडर 19मध्ये खेळणारी शांभवी कोच विजय मलजी यांच्याकडून Rock on Wheel Skating Academy येथे प्रशिक्षण घेत आहे. तसेच शालेय शिक्षण कैलासवासी हेतू थोरवे शाळा 162 बी मनपा या शाळेत मोठ्या गटात शिकत आहे. स्केटिंगचे महागुरू, अर्जुन पुरस्कार विजेते अशोक गुंजाळ सर यांनी शांभवीला आशीर्वाद देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शांभवीच्या या यशामागे तिची आई मोहिनी गोगावले व वडील अविनाश गोगावले यांचे योगदान उल्लेखनीय असून मोठी बहीण विश्वजा हिची प्रेरणा घेऊन दोघेही सराव करतात. तसेच चुलते बंडू गोगावले हे तिच्याकडून योगासनांची कसरत करून घेतात. शांभवीचे तिच्या स्केटिंगमधील उल्लेखनीय व प्रेरणादायी खेळाचे कौतुक सर्व स्तरातून होत आहे. MaharashtraLokNews चॅनलसाठी अनिल राऊत, पुणे जिल्हा प्रतिनिधी.